सकाळची सगळी कामं आवरली आणि मुलांना स्कूलमध्ये सोडून आले आणि घरी येऊन ऑलमोस्ट सगळी माझी कामं आवरून झाली होती. तर मी इथं डोशासाठी भिजत घालत होते. तर त्यासाठी मी इथं तीन वाटी तांदूळ घेतला म आणि मी एक वाटी उडदाची डाळ घेणार होती, पण उडदाची डाळ कमी होती. डोशासाठी कमी असेल तर चालते डाळ उडदाची. इडलीसाठी मात्र तीनास एक अशी डाळ लागते. तर इथं मी तीन तीन वाट्या जे तांदूळ घेतले होते ते व्यवस्थित असे निवडून घेतले आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि त्यामध्ये अर्धी वाटी उडदाची डाळ घातली. डाळ आणि तांदूळ एकत्र करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतले चार पाच वेळा. पण इथं डाळ कमी होती म्हणून मी घरात असलेल्या सगळ्या डाळी थोड्या थोड्या त्यामध्ये घातल्या, मिक्स केल्या, जेणेकरून मिक्स डो मिक्स डाळीचा डोसा छान असा टेस्टी होईल आणि पौष्टिक पण होईल. म्हणून मी इथं सगळ्या डाळी त्यामध्ये मध्ये घातल्या आणि सगळं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. आणि इथं ते भांडं कमी पडत होतं म्हणून मोठ्या पातेल्यामध्ये टाकलं आणि मिक्स करून ठेवलं छान असं. नंतर मग संध्याकाळच्या वेळेला मी बाहेर गेले थोडंसं भाजीपाला घे घेऊन यायचं म्हणून. नंतर मग भाज्या वगैरे घेऊन आले घरी. तर मी इथं दोन किलो मटार घेऊन आले होते. तर दोन किलो मटार मला पन्नास रुपयाला भेटला आणि खूप छान निघाला मटार, खूप फ्रेश आहे, छान आहे. नंतर मग मी इथं दोडके आणले होते, त्याचबरोबर अर्धा किलो जो लाल भोपळा येतो तो आणला होता आणि गवारीची शेंग घेऊन आले होते. आणि मिस्टरांनी येताना ही अंडी घेऊन आले होते. एक ट्रेस त्यांनी आणला होता अंड्याचा, त्यांनी कॅरीबॅगमध्ये काढून दिलं होतं दुकानदारांनी. नंतर मग मी त्या कॅरीबॅगमधून हे काढून ठेवलं एका बास्केटमध्ये आणि ते फ्रीजमध्ये ठेवून टाकलं. आणि जो लाल भोपळा आणला होता तो थोडासा कट करून घेतला, मला त्याची भाजी आवडते आणि वेट लॉससाठी पण बेस्ट आहे. नंतर मग मुलांना आणि मिस्टरांना मी इथं अंडी शिजायला ठेवली, त्यांना अंड्याची भाजी करायची होती. आणि नंतर मग माझ्यासाठी मी इथं चहा ठेवला आणि चहा शिजला. नंतर मग मी इथं चहा पिते तोपर्यंत दूध उकळायला ठेवलं, दूध उकळायला ठेवलं आणि मग नंतर चहा वगैरे पिऊन आले तोपर्यंत दूध पण उकळून झालं होतं. नंतर मग मी दूध उक मस्त असं गॅलरीमध्ये बसून चहा पिले. नंतर मग दूध उकळून झालं की भाताचा कुकर लावला आणि हे जे डाळ तांदूळ सकाळी भिजत घातलं होतं ते मिक्सरवरती वाटून घेतलं. आणि मग नंतर संध्याकाळच्या वेळेला बाहेर गेले. शौर्याला ती मला सँडल घ्यायचे होते, जे शूज घेतले होते ते त्याला बसत नव्हते. आणि याच्याकडे असं झालं आहे ना, याला शूज आणि सँडल खूप आहेत पण त्याला येत नाहीत, त्याची उंची खूप पटापट वाढते, त्यामुळे त्याला ह्यावेळेस मी मोठ्या साईजचे सँडल घेतले.
त्याच्या पप्पाचं म्हणणं आहे की तुमचं माय लेकरांचं सारखंच आहे, तुझ्याकडे ढीगभर साड्या असून पण तुला जाताना कुठं साडी नसते नेसायला. आणि मुलाचं असं आहे की ढीगभर चपला आहेत पण कुठं घालायच्या वेळेला त्याला चप्पलच येत नाही एकदा. नंतर मग मी त्याला सँडल घेतले, घरी आले आणि भाकरी केली. त्याचबरोबर जी अंडी उकडून गेली होती तर त्या अंड्याची भाजी वगैरे केली घरी येऊन आणि नंतर मग त्यांना जेवायला दिलं. मी अंड्याची भाजी बनवली आणि भाकरी बनवली. ताट वाढले दाखवलं नाही त्या कारण त्यांना आज कुस्करून खायचं होतं म्हणून. नंतर मग मी हे जे पीठ बारीक केलेलं होतं इडलीचं त्यामध्ये मी लिंबू पिळून ठेवलं आणि नंतर मी पण जेवण करून घेतलं. लाल भा भोपळ्याची भाजी खाल्ली आणि मी पण जेवण करून घेतलं. तर बघा किचन ओट्याचा जी अशी अवस्था होती ना, नंतर मग मी आवरलं आणि मग त्याची अवस्था जराशी बरी झाली, अशी झाली होती काहीशी. खिडकीतलं वगैरे आवरलं नाही, नंतर म्हणलं किती जरी आवरलं तर पसारा होतोच. आणि आज मला खूप कंटाळा आलेला म्हणून मी पातेल्यात पाणी न उकळता आहे अशीच कळशी ठेवली उकळायला. नंतर मग ही म मटकी जी आहे तर ती मोड यायला तशीच झाकून ठेवली. नंतर पाणी वक वगैरे उकळून झालं की ते बंद करून ठेवलं, सगळं आवरून ठेवलं. आणि इतक्यातच माझं काम संपत नाही तर नंतर मुलांना औषधं पण दिली आणि रात्रीच्या दहा वाजले होते आणि गॅदरिंग होतं उद्या, तर ड्रेस धुवून टाकला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.